कधी दंतपिशाचाची कहाणी ऐकली आहे का? नसल ऐकली तर आज ऐका. एका गावामध्ये एक तांत्रिक राहत होता आणि अचानक त्या तांत्रिकाचा मृत्यू होतो. त्याचा मृत्यू झाल्याच्या नंतर त्याचं जे मृतदेह आहे ते गावाच्या बाहेर एक मोठं बाबळीचं झाड होतं, पूर्ण काटेरी झाड, त्या झाडाखाली सापडलेलं होतं. त्याच्या शरीरावर काहीच खूण नव्हती, फक्त मानेवर कुणीतरी दोन दात बुडवल्याची खूण होती. लोकांना नॉर्मली ते वाटलं की नॉर्मली मृत्यू आहे त्याचा. लोकांनी ते सगळं काही सॉर्ट केलं, विसरले, माती वगैरे केली, सगळं सोडून दिलं. पण काही महिन्याच्या नंतर त्याला एक मुलगा होता, त्याच्या मुलाच्या स्वप्नामध्ये तो जाऊन सांगत होता की तू एक सिद्धी कर, त्या सिद्धीने तुला दंतपिशाच सिद्ध होईल आणि जेव्हा तो दंतपिशाच तुला सिद्ध होईल त्यावेळेस तू या जगावर राज्य करशील. बाप स्वप्नामध्ये येऊन असं सांगत होता. त्या कारणामुळे त्या मुलाने बापाच्या पुस्तकातून दंतपिशाच सिद्ध कसं करायचं हे पुस्तक बाहेर काढलं आणि त्यानं ती सिद्धी प्राप्त केली. जेव्हा सिद्धी प्राप्त केली त्यावेळेस त्याच्या आईसोबत एक असा प्रकार घडला, जो प्रकार तुम्ही जर ऐकला तर तुम्ही म्हणसाल की बापरे, असं कसं होऊ शकतं. आणि जर ही पूर्ण स्टोरी तुम्हाला जर ऐकायची असेल तर माझ्या बायोमध्ये माझ्या यूट्यूब चॅनलची लिंक आहे किंवा तुम्हाला मी माझ्या कमेंट बॉक्समध्ये माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव पिन करतो, तिथं जाऊन तुम्ही ही स्टोरी बघू शकता. या स्टोरीचा थोडक्यात सार सांगायचा म्हणजे असा की दंतपिशाच एक मुलगा सिद्ध प्राप्त करतो दंतपिशाचाची आणि नंतर त्याला त्याच्या आईबद्दल एक असं सत्य कळतं जे की त्याला कळायला नको हवं होतं.